नंदुरबार जिल्ह्यात स्थलांतर, गरिबी आणि बेरोजगारीवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने मूळवाट हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातच रोजगार निर्मिती होऊन नागरिकांना आपल्या गावातच काम मिळणार आहे. मनरेगा अंतर्गत पुढील 6 महिन्यासाठी नियोजनबद्ध कामांची रूपरेषा तयार करण्यात आली असून प्रत्येक ग्रामपंचायतीत रोजगाराची उपलब्धता सुनिश्चित करण्यात आली आहे. स्थलांतरानंतर झाल्यास नागरिकांनी आपल्या ग्रामपंचायत किंवा अंगणवाडी केंद्रात नोंद करावी, ज्यामुळे प्रशासनाला तात्काळ मदत करता येईल. कामाच्या ठिकाणी उद्भवणाऱ्या अडचणींसाठी प्रशासनाने 2 हेल्पलाईन सुरू केल्या आहेत, त्यांच्यावर संपर्क साधावा. मूळवाट उपक्रम हा नंदुरबारच्या नागरिकांसाठी सशक्त भविष्याचा मार्ग आहे. प्रशासन, सामाजिक संस्था आणि नागरिक यांच्या एकत्रित प्रयत्नातून ग्रामीण आत्मनिर्भरतेचा एक नवा प्रवास सुरू झाला आहे, असं जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले. हेल्पलाईन क्रमांक मजदूर हेल्पलाईन 1800 120 11 2 11, महिला व बालक हेल्पलाईन 1800 3000 28 52.
काल एक नवीन प्रोजेक्ट ज्याचं नाव मूळवाट आहे, हे जिल्हा प्रशासनाने लॉन्च केलं आहे. याचे 3 टप्पे आहेत. मागच्या वर्षी आम्ही थोडी मॅपिंग केली होती की आमचे मायग्रेशन स्थलांतर जास्त कुठून होतो आणि 950 पैकी 225 गाव आम्ही काढले होते. यावर्षी स्टेट गव्हर्नमेंटसोबत मिळून, म्हणजे जे राज्य शासन आहे त्यांच्यासोबत मिळून आम्ही या 225 गावामध्ये स्पेशली आणि अशा पण 950 गावांमध्ये एक शेल्फ तयार केला आहे कामांचा. प्रत्येक गावांमध्ये तहसीलचे काम आणि ग्रामपंचायतीचे काम मिळून आता तयार करण्यात आले आहेत आणि जिथे जिथे शेल्फ नाही आहे तिथे 2 दिवसात शेल्फ तयार होईल याची काळजी पण आम्ही घेतली आहे. तर आता प्रत्येक गावांमध्ये नरेगाचे कामांचं नियोजन केलं आहे की कोणाला पण मजबुरीमध्ये गाव सोडायचं किंवा आमच्या गावांमध्ये काम नाही आहे त्यामुळे सोडायचं, तसं बिलकुल होणार नाही. आणि आता दुसरा प्रश्न असा असू शकते की तुम्ही शेल्फ तयार केली आहे पण आता आमचं तरी काम होत नाही, म्हणजे शेल्फवर काम आहे पण आता नाही मिळत, रोजगार सेवक मस्टर नाही काढत किंवा PTOनी काम नाही ठेवलं किंवा आम्हाला माहिती नाही आहे. तर एक हेल्पलाईन नंबर आम्ही लॉन्च केला आहे, मजदूर हेल्पलाईन नंबर लॉन्च केला आहे जनसाहसोबत भागीदारीमध्ये. तर तुम्ही ते टोल फ्री नंबर आहे, पैसे पण नाही लागणार. त्या नंबरवर आम्हाला फक्त इन्फॉर्मेशन द्यायची की आम्हाला काम हवं आहे आणि आम्हाला काम मिळत नाही. माझी एक बॅक एंड टीम आहे 5 PTOची, जे त्या फोन कॉलवर बसले आणि ते जिल्ह्यात जे बाकी सगळी टीम आहे त्यांच्यासोबत संपर्क साधून आपल्याला कसा लवकरात लवकर काम द्यायचं त्याच्यावर काम करतील. दुसरा, जर आपल्याला जायचंच आहे किंवा जे लोक ऑलरेडी गेले स्थलांतर करून त्यांची जर आपण मुकद्दम यांची नोंद केली अंगणवाडीकडे आणि तुमची नोंद केली की तुम्ही कुठे गेले आहात आणि तुमचा नंबर दिला, तर आमची टीम स्वतःहून आपल्याला कॉल करतील. त्यासाठी दुसरी हेल्पलाईन पण आम्ही चालू केली आहे, महिला आणि बाळ यांच्यासाठी एक हेल्पलाईन चालू केली आहे की कोणाला पण हॉस्पिटलचा कोणता प्रॉब्लेम आला किंवा तुम्ही जर कामावर गेले आणि तुम्हाला कोणी त्रास देते किंवा पैसे देत नाही, किंवा मागच्या वर्षी एक हा पण प्रकार घडला होता की त्यांना येऊ देत नव्हते परत, तर आम्ही सरपंचसोबत कोऑर्डिनेट करून त्यांना परत आणलं होतं. तर कोणते पण प्रकारची तुम्हाला प्रॉब्लेम आली तर 2 हेल्पलाईन आमच्याकडे आहे, एक मजदूर हेल्पलाईन आहे, एक महिला व बाळ हेल्पलाईन आहेत. तर हे दोन टप्प्यांमध्ये काम करून हे दोन्ही हेल्पलाईन जास्तीत जास्त तुम्ही उपयोग करा आणि तुम्हाला काही पण प्रॉब्लेम होते, तुम्हाला जायचं आहे तर तुम्ही जाऊ शकता नोंद करून, आणि तुम्हाला जर जायचं नाही आणि काम हवं आहे आणि मिळत नाही तर त्या हेल्पलाईनवर आपण ती पण नोंदणी करू शकता.
Madam, sickle sale.